ह्या थाळीतलं सगळं जरी मटेरियल संपवलं तरी बिल होणार फक्त 300. असली ऑफर ऐकून मेन बाबड्या वांग वांग करत गेलो बारामतीला. बारामती इंदापूर रोडला असलेल्या हॉटेल आस्वाद मध्ये. बाबापेक्षा जास्त बाबड्याचाच फॅन बेस वाढलाय. एंट्रीलाच बाबड्यानी महाराजांचं दर्शन घेतलं. नाही नाही म्हणताना बरीच गर्दी आहे की.
दादा, व्हेजची क्वालिटी कशी?
व्हेजच्या बाबतीत ओनली आस्वाद.
दादा, हा मटनची क्वालिटी कशी?
एक नंबर.
दादा, कशी क्वालिटी?
अहो, एकच नंबर. एकदा खायला सुरुवात केलं ना, किती खाऊन किती नाही असं वाटतंय.
बाबड्याने आळणी मटण भातवर दणका दिलाय.
क्वालिटी कशी आहे?
मी आत्ताच भांडी घासून जेवाय आलोय. आता खरी परीक्षा सुरू. रस्सा क्वालिटी टॉपचा, एकदम रसरसीत मटन खरडा विथ नळी भागात टॉप. I not like गर्दी, ओनली मोकळं वातावरण. हे 36वी भाकरी चालू या, कारण सुक्का पाटलाने आधीच 35 खाल्ले ते. सुक्या मटणाला वाटलं रस्त्याच्या नादात मालक आम्हाला विसरलं. तवर इकडे दोस्ताच्या वाटणीला पण नळी आलती की. कॉलेजमध्ये असताना पुरी सहज निघाल्या, पण लाख प्रयत्न करून ह्या नळीच्या आतलं मटेरियल काय निघालं नाही. घेतला आळणी भात आणि त्याच्या तुपाची धार म्हणजे स्वर्गाची सुंदरी ग बाय बाय, स्वर्गाची सुंदरी. मालकाला म्हणलं, टेस्ट लय भारी आहे. मालक म्हणतोय, बिल भरून जावा. शेवटी बजरंग पान शॉप वर बाबड्याला चॉकलेट घेतली फ्री मध्ये.